नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल तर्फे आपलं सर्वांच स्वागत आहे दोन हजार च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर लागला आणि त्या निकालानंतर त्या निकालाची कारण माणसं असेल किंवा त्या निकालाबद्दल तर सगळा त्यांच्या सत्र असेल हे गेले सहा सात दिवस आपण सगळेजण करतो आहोत ऐकतो आहोत बघतो आहोत परंतु दोन हजार चोवीस ची निवडणुकीला सामोरे जात असताना महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला आपल्या सगळ्यांचेच खूप मनापासून या ठिकाणी आभार मानायचे कारण आपण सगळ्यांनीच त्या ठिकाणी मागच्या एक दीड महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि वेळ हा या निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाण्यासाठी माझ्यासाठी वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी दिलात आणि त्यामुळेच मला वाटतंय जनमतातून जवळपास एक लाख एक, एक हजार सहाशे एकतीस मतं एवढं मोठं मताधिक्य तरी ईव्ही ची शंका तुम्हाला सगळ्यांना असली तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकलं किंवा आपण सगळ्यांनीच गावोगावी प्रत्येक भागामध्ये रॅली करत असताना पवारसाहेबांची मोठी सभा करत असताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पदयात्रा सभा कोपरा साहेबांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या सगळ्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानावेत याच्यासाठी खरं म्हणजे आणखी ही मिटिंग त्या ठिकाणी घेतली होती अनेक मंडळींनी त्या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं खरं म्हणजे दोन हजार नऊपासून मी निवडणूक त्या ठिकाणी विधानसभेची लढवतो दोन हजार नऊ असेल चौदा असेल एकोणीसला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली चोवीसला ईव्हीएम सारख्या अनेक कारणांमुळे त्या ठिकाणी संधी आपल्यापासून दूर गेली पद्धत येत आहे पण तुम्हाला आठवतंय माझे वडील वासी चंदूबागा जगत वासतील एकोणीसशे ऐंशी पासून समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करत आहेत पंच्याऐंशी एकोणनव्वद पंच्याण्णव नव्याण्णव ह्या सगळ्या काळामध्ये आणि मला वाटतं त्यांच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने पराजयाने त्यांना सामोरे जावं लागलं तरी सुद्धा ते कधी खचले नव्हते त्यामुळे मी खचलो नाही मला फक्त सगळ्यांना गोष्ट सांगायची तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे मी जो कोणी संजय जगता म्हणून आहे तो उभा आहे कारण तुम्ही सगळे जण म्हणून बरोबर आहात एक गोष्ट आहे की जरी स्वतःचा विजय आणू शकलो नसलो तरी सुद्धा निश्चितपणे सांगतो देवानी एक शक्ती खूप मोठी माझ्या हातामध्ये दिली मी ही विजयी करू शकतो उद्याच्या महिन्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या तीन निवडणूक आहेत जानेवारी फेब्रुवारी मध्ये किंवा मार्च पर्यंत मला वाटतं सदुसष्ट ग्रामपंचायतींच्या पुरंदरमध्ये निवडणूक आहेत काही सहकारी संस्थांच्या निवडणूक आहेत तुम्हा सगळ्यांना नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरे जायचे ह्या निवडणुकींना सामोरे जात असताना मला वाटतंय कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझ्या मनाशी एक निश्चय केलाय की काही झालं तरी ह्या ठिकाणी दुसऱ्या कुणालाही येणार मी निवडून येऊ द्या ना काही करायला लागेल काहीही करायला लागलं तर जे माझ्या बरोबर आहेत ना तेच तुम्हाला नगरसेवक दिसतील जे माझ्या बरोबर आहेत तेच जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य दिसतील जे माझ्या बरोबर आहेत तेच सांगितलं मी कुठे पोचायला कमी पडलो असेल फोन उचलायला कमी पडलो असेल कुठे आर्थिक पडलो असेल कुठे लोकांच्या पर्यंत जायला कमी पडला असेल आता नाही मी उमेदवार नाहीये कोणी मला फोन उचलला नाही म्हणून कोणी मला काही मी काय बोललो पो म्हणून नावं ठेवू शकत नाही आणि मी कसा वागतो म्हणून नाव वा ठेवू शकत नाही आणि मला माहिती आहे माझी ताकद सगळ्यात मोठी काय आहे मी स्वतःसाठी जरी काही करू शकत नसलो तरी दुसऱ्यांच्यासाठी खूप काही करू शकतो आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची हा जर पराजय आपल्याला कुसून काढायचा आहे ना कुठल्याही परिस्थितीमध्ये मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काहीच नको मला तुमच्या सगळ्यांच्याकडून पुणे महानगरपालिका पाहिजे मला तुमच्या सगळ्यांच्याकडून फुरसुंग्या असेल सासवड असेल जेजुरी असेल ह्या नगरपालिका हव्यात की पंचायत समिती असेल पुरंदरची जिल्हा परिषद असेल आपलं वडकी गाव असेल ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी जे काय लागेल तन्मन धनाने आणि सगळ्या लागतील त्या सगळ्या गोष्टींच्यासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर उभा आहे मी आपल्या सगळ्यांना विचारत घेऊन उमेदवार माझ्या जवळचा किंवा लांबचा नसणार आहे मी हेही स्पष्ट सांगते उमेदवार काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा किंवा हा नसणारे उमेदवार जो तुम्हाला सगळ्यांना हवा आहे ना तुम्ही निवडणारे उमेदवार आणि तुम्ही जे आहे ना तो उमेदवार असणारे सगळे आणि त्याच्या मागे सक्षमपणे उमेदवार हा एक आहे लबाट जे आहेत ना त्यांना त्याच्यात धापट कराय के स्वतःला विकायला लागलं तरी त्यांनी हिंमत दाखवली ना मला बाजूला करायची त्यांना मला हिंमत दाखवायची कि मी त्यांना कसं बाजूला खाण्यासारखं करू शकतो आणि त्यासाठी ना मला आपल्या सगळ्यांची गर्दी द्यावश्य माझी बायको इतर राजवजनी बसलेली आम्ही सगळे आहोत मला आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगायची निश्चितपणे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी काम करतोय आपण जवळपास पाच टक्के म्हणजे एकवीस ई एम मशीन आणि बुथ चेकिंगसाठी त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये काम करतोय बुथच्या बाबतीमध्ये काम करतोय मतदानामध्ये कुठं चुकलंय तेही बघतोय स्वतःच ऑडिट मी करतोय गावागावांचंही ऑडिट आपण करतोय आपल्याला सगळ्या गोष्टींचा महत्व त्या ठिकाणी करायचं आहे मी मागच्या म्हणजे सोमवारी मी दिल्लीला गेलो होतो पवार साहेबांनाही भेटलो सुप्रिया साहेब भेटलो सगळ्यांना भेटलोय माझ स्पष्टपणे भूमिका आहे जिथं तिथं आपण चुकलोय ईव्हीएम हा दोषी आहे पण त्याच्याबरोबर काही गोष्टी कारण आज केवळही नाही दोन दोषी उपयोग नाही आज तुम्ही बघितलं कितीतरी गावं आज हवेजी मध्ये म्हणजे मी इतर गावांना दोन कारण खूप साऱ्या ठिकाणी सगळ्यांनी घेतली परंतु खरोखर मनापासून मी आभार मानले येवलेवाडी कारण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा ही गेमच्या ह्या सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा येवलेवाडी असेल वडकी असेल गोळकरवाडी असेल वडाची वाडी असेल आपल्या पुरंदर मध्ये पोंड्या असेल असेल राजेवाडी असेल जाधववाडी असेल सासवड आंबोळी पारगाव पांडेश्वर रानमाळा धालेवाडी कोथळे निळूंज खानवडी नाद्रेसुपे सुपे अर्जुन मावडी कप जेजुरी साकोर्डे शिंदेवाडी खेंगरेवाडी चिवेवाडी काजरी दवनेवाडी पिंगोरी कवडेवाडी हारगुडे माऊर कोंटेवाडी गुळुंचे पिंपरेकोर निराश उदा ह्या सगळ्या गावांनी येण त्या ठिकाणी खूप चांगली साथ दिली आणि आपल्याला कुठे तरी येणार एक नंबरला उभरायचा मान त्या ठिकाणी तेवढं मी पण त्याच्यामध्ये कमी पडलो असेल मी पोचायला कमी पडला असेल परंतु निश्चितपणे मान केलं पाहिजे की ह्या गावांनी खरोखर पुढाकार दिला आपण सगळ्यांनी खूप मान सन्मान मला त्या ठिकाणी दिला आहे कारण आज संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण बघितली ईव्हीएमच्या काळामध्ये सुद्धा काही पर्सेंटेज आता ईव्हीएम मध्ये तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय की कुठे मशीन मध्ये पर्सेंटेज मध्ये सेट केले कुठे मशीन त्या ठिकाणी काही लोकांचा क्लेम आहे की त्या ठिकाणी पूर्ण मशीनच कोड टाकला त्यांनी आणि त्या कोडच्या नंतर म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल आपल्या एका आमदाराने तर त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये दिल्लीच्या विधीमंडळामध्ये त्याचा डेमो दाखवायचा कंपनीचा म्हणजे आज जे आपण म्हणतो ना ट्विटर त्या कंपनीचा तोही म्हणतो की ईव्हीएम हॅक होऊ शकते या सगळ्या गोष्टी होतात तुम्हालाही आम्हाला माहिती आहे आज तुम्ही आम्ही सगळेजण मोबाईल वापरतो मोबाईल किंवा मशीन आहे ना ह्याला माणसासारखी स्वतःची मेमरी नाहीये जे टाकू आपण तेच ते बोलतं आणि ते टाकायचं काम जे आहे ते सरकारी एजन्सी किंवा सरकारनी नेमून दिलेली एजन्सी त्या ठिकाणी करते त्यामुळे त्याच्यावरती अति जास्त बोलण्यापेक्षा आज आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांना जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ईव्हीएम मशीन शिवाय जाणं आपल्याला गरजेचं आहे त्याचबरोबर बॅलेट पेपरवर जाणं गरजेचं आहे त्याचबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सामोरे जात असताना आता कुठेतरी स्पष्ट भूमिका ठेवली पाहिजे मी जरी चुकत असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं बाय सर हा तुमच्या वेळेला नव्हता आज तुम्ही कसा काय त्याला घेऊन करता त्याच्या बरोबर कसा ही <laughs> तुमची <तुम्ते> सगळ्यांचा <laughs> तो हक्क आणि अधिकार माझ्यावरती तेवढा अतिशय स्पष्टपणे आहे मला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचंय उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपल्याला आपला पराजय पुचायला लावणार आपला पाया जो आहे पक्षाचा आपला जो पाया आहे आपल्या संघटनेचा आपला जो पाया आहे आपल्या एकत्रित ताकदीचा ही ताकद कधी उभी राहणारे जर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये ताकदीने उभं राहणार आणि हे उभं राहण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी हेवे दावे भेदभाव कोण जवळ आहे कोण आहे आपल्या मधला हे लोक आहेत ना त्यांना लांब काढायचे काम आमचं परंतु आपल्या मधले हे आणि दोष बाजूला ठेवून निवडणूक जिंकली पाहिजे त्यासाठी एकत्रित पाहिजे गोष्टी आपण कधी म्हटलं नाही कोण पुढे आणि कोण मागे आपण सगळे जर चार पावलांवरती मागे राहून येणार पुढे तर घेत होतो आणि ती पद्धत मला वाटते आपण सगळ्यांनी दाबवली पाहिजे मला आपल्या सगळ्यांना आजचे हे सगळे आभार मानत असताना एकच नंबरपर्यंत विनंती मला करायची आपल्या सगळ्यांना की ह्या पराजयाचं खापर आपल्याला जर कुणावरती फोडायचंय तर ते स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून आपल्याला ते फोडायचं कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण तन्मधनाने माझी तयारी आहे तुम्ही सगळ्यांनी तयारी करावी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला टाकतिनी तुम्हाला सगळ्यांना आणि ह्या निवडणुका ज्या आहेत ना ह्या तुमच्या आहेत माझ्या नाही आहेत पाच वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे पाच वर्षानंतर विधानसभेचं काय करायचं ते आपण बघूयात मला पण करतो आहेत आहेत दादा आहेत त्या ठिकाणी सर आहेत नाना आहेत खाली बसलेले सचिन शेटा असतील अजिंक्य आहेत आपलं शरद आहेत सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत सगळ्यांना स्पष्टपणे सांगायचं ज्या ज्या वेळेस आपण तुम्ही मला ताकदीने ता सांगाल त्यावेळेस मी त्या ठिकाणी उपस्थित आहे हजर आहे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही ताकदीने त्या ठिकाणी कारण मला माहिती तुम्ही सगळ्यांनी जे माझ्यावरती प्रेम केले मा तुम्ही सगळ्यांनी जिद्दीने उभं राहायला हिथून पुढच्या काळामध्ये तुमच्या बरोबर उभं राहणं ही माझी पहिली आणि प्राथमिक जबाबदारी आहे आणि एक गोष्ट निश्चितपणे मी जे मागाशी म्हटलो ते माझ्या हातामध्ये माझ्यासाठी ये दे दे ना माझ नशीब फुलवण्यासाठी माझ्या हातामध्ये ताकद नसेल परंतु दुसऱ्याचं नशीब फुलवायची खूप मोठी ताकद

इथून पुढच्या काळामध्ये मी निवडणुकीमध्ये सांगत राहिलो नेहमी सांगत आलो की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मी सदैव आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे आपण मला त्या का ठिकाणी ताकदीने उद्याच्या काळामध्ये आपल्यालाही पुन्हा एकदा उभारी घ्यावी लागणार आहे निवडणुका सोप्या नाही आहेत हे मलाही माहिती आहे परंतु निवडणुका अवघड सुद्धा आहेत तुम्ही <coughs> आम्ही जर ठरवलं तर कुठलीही निवडणूक त्या ठिकाणी अवघड नाहीये संजय खूप चांगल्या शब्दांमध्ये टिळेकरय की तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे आपण सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी ताकदीने पुढे केलं पाहिजे आपल्यातले दोष आपल्यातल्या चुका आपण त्या ठिकाणी बाजूला केल्या पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी माहिती संकलित करून देणं गरजेचं आहे आणि जर एखादी गोष्ट म्हणजे अन्नपूर्ण म्हटली की जर एखाद्या गोष्टी चुकत असतील तर त्या ठिकाणी निदर्शनास आणून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करेल दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात जरी आपली चांगली झाली असेल तरी शेवट हा आपल्या सगळ्यांच्यासाठीच आघात करणारा होता मला वाटते दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचं आमचं सगळ्यांचं असणार आहे आजही आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चाललंय निकालांमध्ये काय झालंय या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहेत परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचं येणारी पुढची वर्ष ही आपली सगळ्यांचे आहेत संस्थात्मक रचना आपली चांगली आहे मागा श्री दोडगे साहेबांनी मला एक पत्र त्यांना जास्त इंटरेस्ट साखर कारखान्यावरती परंतु साखर कारखाना सुरू करणं हे आपलं ध्येय निश्चितपणे आहे परंतु साखर कारखान्याला मी परवाशी म्हणजे तेवीस तारखेला निकाल लागल्या लागला त्या मंडळींशी बोललोय त्यांना मी काही मुदत मागून घेतली आहे कारण साखर कारखाना जर सुरू करायचा आहे तर राज्यामध्ये तरी सत्ता लागते नाही तर केंद्रामध्ये तरी सत्ता लागते पण सत्तेच्या गणिताशिवाय साखर कारखाना जर उभा केला तर जी इतर त्या अवस्था झाली ना वेस कुठे फिरायला लागते तशी अवस्था आपल्याला करून घ्यायची नाहीये परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचंय आपण सामाजिक कामात सहकारात शिक्षण संस्थांमधन वेगवेगळ्या गोष्टी निश्चितपणे चांगली उभारी त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि मला असं वाटतंय की जरी मी आमदार त्या ठिकाणी नसलो तरी नव्हतो सुद्धा त्यावेळेस सुद्धा आणि आज उद्याच्या काळात सुद्धा तेवढ्या सक्षमतेने आणि ताकदीने प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे उभा राहू शकतो आणि कुणापेक्षाही अधिक उभा राहू शकतो हे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो ज्या ज्या मंडळींना ताकदीने स्थानिक स्वराज्य संस्था लढवायच्या त्यांनी स्वतःहून पुढे यावं त्यांना बळकटी देण्याचं काम त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम त्यांच्याबरोबर काम करण्याचं काम निश्चितपणे आम्ही जिद्दीने करू एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी कष्ट माझ्यासाठी घेतले त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो प्रेम असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांची हिठ्या काळातही असं असावेत अधिकारी महाराजांची तर सर्वच म्हणजे सगळ्याच वक्त्यांच्या तर नावं घेणार नाही कारण खूप वेळ जाईल परंतु सगळ्यांनीच आपापले विचार त्या ठिकाणी मांडले काही जणांना त्या ठिकाणी विचार मांडता आले नाहीत परंतु मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेन की भेटू आपण प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी दौरा करूयात पुढच्या बारा तारखेपासून खरं म्हणजे मी संपूर्ण जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याचा दौरा ठेवलेला आहे त्यानंतर आपल्या तालुक्यातलंही दौऱ्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करू पुरंदर हवेलीमध्ये पण मी वेळ जसं शक्य होईल तसा वेळ देऊ नये आपल्या सगळ्यांना भेटतो परंतु आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की हा पराजय हा तुमच्या मार्गात पराजय नाही आहे ही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची आपल्या ग्रामपंचायती नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितींच्या विजयाची नांदी आपण सगळ्यांनी का त्या ठिकाणी करावी एवढीच विनंती पुन्हा एकदा करतो आणि त्याच्यासाठी जे जे काय करायला लागेल त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दलही आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो